गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आज आहे 10 ऑक्टोबर. तर इकडच्या साईडला आज करवाचौथ आहे, त्याच्यामुळे इशूला तर आज सुट्टी आहे आणि माझं तर नाश्त्याचं झालेलं आहे. तर मी ना पुरी केलेली आहे छोट्या छोट्या अशा, आणि त्याच्याबरोबर आहे ना छोलेची भाजी केलेली आहे. भाजी सकाळीच केली होती फौजींना देण्यासाठी टिफिनला, आणि आता मी आमच्यासाठी पुऱ्या करून घेते. तर छान असा नाश्ता वगैरे करू आम्ही आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं. तर काय आजचा दिवस कसा जातो ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. आणि आज दिवाळीच्या फराळामधलं काय तयारी करते ते पण तुम्हाला दाखवते, आणि कशा पद्धतीने तयारी केली म्हणजे लवकर लवकर होईल असं त्या पद्धतीने, कारण आता लहान मुलं बघून करायचं म्हटल्यानंतर थोडासा टाईम तर लागतोच आहे. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर नाश्ता वगैरे झाला आणि मी आले आता चकलीची भाजणी करून घेण्यासाठी. तर त्यासाठी आहे ना मी तर साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. मी पण यूट्यूबला बघूनच करते. तर हे जे फुलपात्र आहे ना ह्याने माप घेतलेलं आहे मी, तेच तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल माझी चकली कशी झाली ते यूट्यूबवरून बघून. तर हे जे तांदूळ आहेत ना, तर जुने कोणते पण तांदूळ घेतले तर चालते. तर ह्या फुलपात्राने सगळं माप घेतलेलं आहे मी. तर 2.5 फुलपात्र हे तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 फुलपात्र ही हे जी चण्याची डाळ घेतलेली आणि त्याचबरोबर अर्ध फुलपात्र मूग डाळ घेतलेली, पाव फुलपात्र उडीद डाळ घेतलेली आणि पाऊण फुलपात्र हे वालं पाऊण म्हणजे 3/4 कप हे साबुदाणा घेतलेले आहेत. 1 फुलपात्र पोहे घेतलेले आहेत आणि पाव फुलपात्र धने घेतलेले आहेत आणि जिरे जे आहेत ते 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. तर ते हे एवढं सगळं साहित्य आहे. तर हे जे साहित्य आहे तर ते आता मला आहे ना धुवायचं आहे. धुण्यासाठी काय काय ह्या ज्या डाळी आहेत, उडदाची डाळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ, हे जे एवढं साहित्य आहे ना ते आता मी धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने आणि कपड्यावरती सुकायला ठेवणार आहे. आणि इकडे हे जे आहे साबुदाणा, हे पोहे, हे धने आणि जिरं, याला काही धुवायची गरज नाही आहे, हे आपण डायरेक्टली भाजणार आहोत. आणि ह्या डाळी आहे ना आता धुवून सुकायला घालते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. डाळी बघा धुवून आहे ना डाळ आणि तांदूळ मी इथं वाळायला घातलेले आहेत. हा इशू पण मला मदत करते, म्हणले मम्मी मी पसरू लागते. तर इथे तांदूळ पसरवले तिने, डाळ पसरवली आणि हर्षू पण गेलाय, आता दोघं तिथं पसरवते.
असं पसरवले, फॅन आहे ना स्लो चालू केलेलं आहे. एक 1.5-2 तास आहे ना असंच ठेवते आणि त्याच्यानंतर मग भाजायला घेते. तर आता डाळ जी म्हणजे तांदूळ जे आहेत ना झालेत बऱ्यापैकी सुकलेत आणि डाळ पण आपली सुकली आहे. तर तांदूळ भाजस तर ही पण डाळ अशी होती, सगळंच मॉइश्चर पण त्यातलं नको घालवायला, थोडंफार ठेवावं म्हणलं. आणि आता भाजून घेते, आधी तांदूळ भाजून घेते आणि नंतर मग डाळी वगैरे. तर आता इथं आहे ना तांदूळ घेतलेले आहेत मी पहिल्यांदा भाजायला. तर एकदा बारीक गॅसवरती आहे ना भाजून घ्यायचे तांदूळ, जास्त वेळ लागेल त्याला आता बारीक गॅसवरती. त्याच्यानंतर मग बाकीचं पण सामान भाजून घेते. आणि इकडे आहे ना एका ताटामध्ये मी गमजा ठेवलेला आहे, त्याच्यावरती ठेवणार आहे मी, जेणेकरून त्याला पाणी सुटू नये म्हणून. आणि चांगलं मग गार झालं की मग मिक्सरमधून दळून घेणार आहे मी. तर आता डाळी आणि तांदूळ जे आपण साहित्य घेतलं होतं भाजण्यासाठी तर ते सगळं भाजून झालेलं आहे. तर आता हे मिक्स करून आहे ना थोडंसं थंड होण्यासाठी असंच ठेवून देणार आहे मी थोड्या वेळेत. आणि पूर्णपणे थंड झालं ना की मग मिक्सरमधून काढते. आता मला सकाळचं दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. सकाळी नाश्ता केला पोरांनी आम्ही, आणि मी आता भाजी करायला घेते. तर त्यासाठी आहे ना आता कांदा, टोमॅटो, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे, तर ते मिक्सरमधून काढायचं आहे मला. आणि त्याचबरोबर टोमॅटो जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत मी. तर टोमॅटोची अशा पद्धतीने भाजी करणार आहे मी, ती पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता हे मिक्सरला मसाला जो आहे तो वाटून घेते. बसा खाली, हां बसा बसा, हां बसा, चारा आता एकमेकाला, हां चारा, हां बसा खाली, बसा बसा, हां खावा सगळेजण खावा. हां
दोघांची डुंब. आणि मी का तुला चालते, मी खा. प्रिया, तू बी खा माझ्या हाताने. ही घे, मारुती.
तर ईशा हर्षीच्या फ्रेंड आल्या होत्या, मग त्या खेळल्या थोड्या वेळ, खाल्लं वगैरे आणि नंतर गेल्या. त्याच्यानंतर मग आता इथं मी आहे ना ते डाळी आणि तांदूळ आपलं जे पीठ आहे चकलीचं तर ते करायला घेतलं आहे. म्हणजे भाजणी सगळी मिक्सरमधनं काढून घेते आता, आणि त्याच्यानंतर मग चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे बारीक पीठ करायचं आहे आपल्याला त्याचं, जेणेकरून बारीक केल्यानंतर मग आहे ना चकली जास्त तेल पित नाही. तर सगळं असं बारीक चाळणीने आहे ना चाळून घेते मी मिक्सरमधनं काढून.
A few moments later.
तर सकाळी तुम्हाला दाखवलंच होतं मी हे भाजणीचं पीठ तयार केलेलं. तर एवढं असं त्याचं पीठ तयार झालेलं आहे. तांदूळ ते भिजवून वाळवलेले वगैरे दाखवलं होतं. तर आता आहे ना कॅरीबॅगमध्ये भरून ठेवते आणि ज्यावेळेस करायची त्यावेळेस मग करता येतील चकल्या. तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण झाला माझा. त्यानंतर जेवण झाली आमची. आणि जे एक वरचे आहेत ना आमच्या हरियाणाचे, तर त्यांनी आहे ना आज कोजागरी पौर्णिमा होती तर त्यांचा प्रसाद केलेला आणून दिला होता, पण तो घेतला आम्ही सगळ्यांनी. त्याच्यानंतर जेवण झाली. इशू हर्षू फौजूंसोबत बाहेर गेलेले आहेत फिरायला. तोपर्यंत माझी भांडी पण घासून झालेले, तिथे सगळं क्लीन करून झाले. आणि म्हणलं थोडंसं आता आहे ना करंजीचं जे सारण जे आहे तर ते तयार करून ठेवावं म्हणलं. त्यासाठी काय काय लागते ते घेतले मी. आता मी खोबरं खिसणार आहे. आणि आजचा तर दिवस पूर्ण असंच गेला म्हणजे कामामध्ये. तर चकलीचं पण पीठ करून झालं आहे आता माझं, तर ठेवलं पॅक करून. आणि आता आहे ना खोबरं किसून घेते आपल्याला करंजीचं सारण बनवण्यासाठी. बघू आता काय काय जेवढं शक्य होते तेवढं आता मी करणार आहे रात्री, नाहीतर मग आता उद्याच्याला करणार आहे. म्हणजे कसं सारणाची आणि अशी थोडीफार तयारी करून ठेवली की करायला सोपे जातात पदार्थ. आता हर्षू वगैरे आल्यानंतर त्याला झोपावं लागलं आधी मला. चला तर मग आजचा दिवस माझा पूर्ण असा गेला. व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हो, आणि व्हिडिओला हाईप पण करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय सर्वांना, टेक केअर.